काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडचं एक अधिवेशन महाराष्ट्रामध्ये झालं आणि या अधिवेशनामध्ये त्या मंचावरनं, ज्या मंचावरती खासदार शरद पवार उपस्थित होते, अशा मंचावरनं एका ज्ञानेश महाराव नावाच्या चिलट हरामखोर पत्रकारांनी प्रभू श्री रामचंद्र, स्वामी समर्थ महाराज आणि त्याचबरोबरीनं हिंदू महापुरुषांबद्दल, देवतांबद्दल अत्यंत निंदनीय वक्तव्य केली. हा पत्रकार कोण आहे याचं नाव गेल्या त्या अधिवेशनाच्या आधीपर्यंत महाराष्ट्राला माहीत नाही आणि या चिलट हरामखोर पत्रकाराला मोठं करण्यात आम्हाला स्वारस्य नाही, पण त्या मंचावरती महाराष्ट्राच्या राजकारणात 60 वर्ष ज्यांनी व्यतीत केली ते शरद पवार होते आणि शरद पवारांनी तिथं त्या पत्रकाराला कुठलंही थांबवण्याचं काम केलं नाही. मग शरद पवारांची मूक संमती त्याच्या बोलण्याला होती का? शरद पवार 60 वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात राहत आहेत, या महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत, तर त्या सक्रिय राजकारणामध्ये प्रभू रामचंद्रांना मानणारा हिंदू समाज त्यांना मतदान करत नव्हता का? या भावना दुखावल्या त्या शरद पवारांच्या मूक संमतीने दुखावल्या का? शरद पवारांनी एकतर या वक्तव्याचा निषेध करावा किंवा महाराष्ट्राची, अखंड हिंदुस्थानची आणि हिंदू समाजाची माफी खासदार शरद पवार यांनी मागावी, अशा मागणीसाठी सकल हिंदू समाज पुरंदर हवेलीच्या वतीनं आम्ही हे आंदोलन करतोय. आमच्या या मागणीला शरद पवार यांनी तातडीनं उत्तर द्यावं अशी आम्ही मागणी करतोय. धन्यवाद.
माफी मागा, माफी मागा.